नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेने 1000 एपिसोडचा टप्पा पार केला आहे, परंतु आता या मालिकेत एक मोठा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. या मालिकेत आता नव्या पात्राची एंट्री होणार आहे. या मालिकेत अस्मिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे काहीच दिवसापूर्वी मालिकेच्या सेटवर एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये ती डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाच्या गेटअपमध्ये दिसत होती. तर सुभेदाराच्या घरी किल्लेदार आलेले आहेत, तसेच अस्मिताचा नवरा सुद्धा तेथे आलेला आहे. मालिकेतील डोहाळे जेवण हा विशेष भाग दत्त जयंतीच्या दिवशी शूट केला आहे, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मोनिका दबडे हिचे मालिकेत डोहाळे जेवण झाले असून ती आता लवकरच मालिकेत आई होणार असून आता मालिकेत एका नव्या पाहुण्याची मालिकेत एंट्री होणार आहे, म्हणजेच अस्मिताच्या बाळाची मालिकेत एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेतील हा भाग पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.